पोरा तूच हाय र माझा साहिबा मैं ते.
आख्याना कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, हे मोत्याची कुडी तुझे काना.
नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर आज आहे माझ्या नवीन घराची वास्तुशांतीची पूजा आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझे फॅमिली मेंबर्स पण दिसणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तर दिवसाची सुरुवात अशी होते की मला काढायची आहे सुंदर अशी फुलांची रांगोळी. तर मी सकाळ सकाळ फुलं कट करायला बसते आणि ती फुलं कट करून आमच्या ताई आणि जिजूला देते. आणि अशी काहीतरी इन्स्पो होती आमची रांगोळी काढायची आणि जे की ते दोघं करणार आहेत रांगोळी काढत, तेच काढणार आहेत.
New trick to make designs. आमच्या जीजूने आणि ताईने काढलेली आहे सुंदरशी ही रांगोळी आमच्या ताईने काढली आहे. ते जेवणाची तयारी म्हणजे थोडी डाळ वगैरे शिजून ठेवायची आहे. आणि इकडे आमची मावशी आहे, ही अं, मिरच्या कापत आहे. हा हो, मिरच्या कापते आमची मावशी. तिची रेसिपी बनवणार आहे आज ती. आणि माझ्या बाल्कनीतून सुंदर व्ह्यू, काश सुंदर असा व्ह्यू, सुपर. आम्ही चहा घेत आहे. एक्सक्यूज मी, ओव्हन वाला चाय.
रुको जरा, सबर करो.
आणि इथे आमचे पप्पा काजू बदाम कटिंग करून देत आहेत, आम्हाला हेल्प करत आहेत. Thank you thank you पप्पा. ठीक आहे, कंटिन्यू कंटिन्यू. आणि सोनू रेडी झाली आहे, मेकअप वगैरे करायची बाकी आहे सोनूची फक्त.
काय रेडी झाली आहे?
ओके, मला आता लेन्स लावायचे आहेत. माझ्याकडे आहे ॲक्वा लेन्स कलरलेस. हा हा मला आरशात बघू दे.
हा हा
A few moments later.
खाली इकडे इकडे बघ, माझ्याकडे बघ. अगं अगं थांब.
इथे माझी ताई आली आहे मला हेल्प करायला.
इथे माझे काय करायला
आणि अगं आउट ऑफ the way केलाय तो कॅमेरा.
जरा सबर करो.
खाली बघ गुड्डी, खाली. ए थांब, मी सांगितलं.
Failed attempt. आणि इथे माझी ऑलमोस्ट थोडीफार हेअरस्टाईल झालेली आहे. खूपच कमी मला साऊथ इंडियन करायचं होतं, बट इथे मला कर्लर मला नाही जमत आहे. सो आता मेकअप स्टार्ट करते.
हा, आमची इथे मेकअप चालू आहे आर्या आणि माझी, आणि इथे आमची ताईची पण मेकअप चालू आहे. आणि इथे आमचे आया बापू आलेले आहेत, झोक्याची मजा घेत आहेत.
ए सुगंधाच्या आजी इकडे बघ.
असं सर्व चालू आहे इकडे. अँड मी ऑलमोस्ट रेडी झाली आहे. ते बाकीचे लोक रेडी होत आहेत.
हा आले.
You can see my look. इथे माझी ताई आणि मी.
अरे यार, कशी दिसते मी.
अरे बघ ना यार, ते माझी ताई आणि मी रेडी झालेला आहोत. आणि माझी ताईची बिलकुल मेकअप झालेला नाहीये.
हा बघा.
एकलाच रण साजरा मुखडा चंद्रवाणी फुल लाग.
आमची आर्या रेडी झाली आहे. चांगली दिसते सोनू आर्या तुझी पण मेकअप. आमची स्वरा सुद्धा रेडी झाली आहे. अं, सोनू कधीच रेडी नसते, फुल टाइमपास. आमची मामी रेडी होऊन आली आहे, बघू शकता तुम्ही, झूम करून दाखवते.
हे पण सुंदर वाटेल.
आणि आमची ताई, ताई बिलकुल रेडी झालेली नाहीये.
तर मी इथे रेडी होता होता इथे पूजाची तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. अकराचा मुहूर्त होता, दोन तीन तास या पूजेसाठी लागणार होतं. आणि इथे पूजा सुरू झाली आहे आणि साईड बाय साईड आम्ही जेवणाची सुद्धा तयारी सुरू केली आहे. डाळ वगैरे शिजवून ठेवली आहे मावशीने.
आमच्या मामी हेल्प करत आहेत आम्हाला. दाल वगैरे प्रिपरेशनचं चाललंय. आणि हा ओव्हन आमच्या अं, ताई साहेबनी हा अं, दिलेला आहे आम्हाला गिफ्ट, वास्तुशांतीची गिफ्ट. ताई इकडे ये जरा. आमच्या ताईने आणि जिजूनी हा गिफ्ट दिलेला आहे आम्हाला. ताई ये एक मिनिट. हा ताई, ही गिफ्ट दिली आहेस मला, thank you so much, thank you,
Welcome.
thank you.
हा welcome.
हा आ- आमची मावशी पण आता व्लॉग चालू आहे म्हणून आली जराशी व्लॉग मध्ये. जरा मिरच्या वगैरे आज तिच्या हस्ते होणार आहेत. मिरच्याला तिखटपणा तिच्या बोलण्यासारखाच असेलच. अॅ. अशी आमच्या सोनूताईने गिफ्ट आणली आहे मला ही लाईट्स. हे अं, याला खूप क्लाउडी इफेक्ट वाले लाईट्स आहेत. अं, सोनू जरा बटन ऑन कर. हा, हे रात्री खूप सुंदर दिसतात. याचं टेक अटॅच करेल, खूप सुंदर आहे. Thank you Sonu, thank you Sonu.
Welcome welcome.
A few moments later.
यमाय नमः स्वाहा, गन्धर्वाय नमः स्वाहा, शृङ्खलाधिपाय नमः स्वाहा, असुराय नमः स्वाहा, शोषाय नमः स्वाहा, पापाय नमः स्वाहा,
योगाय नमः स्वाहा, अहिर्वन्याय नमः स्वाहा, नमः स्वाहा, विबुधाधिपाय नमः स्वाहा, विघ्नाय नमः स्वाहा.
हॅलो गाईज, तर हे बघा, मी झुल्यावर बसले, तर कसं व्ह्यू.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? A few moments later.
आणि इथे गृहप्रवेश सुरू झाले. ही आमची काकू आहे जी टिक्का लावते आणि आम्ही सगळे फॅमिली मेंबर्स बाहेर आहोत.
से बुन बुन के मैंने डोरी से डोरी से बुन बुन के टुकड़ा टुकड़ा सी के सपना एक बनाया, टुकड़ा टुकड़ा सी के सपना एक बनाया. सपने रे सपने रे सपने मेरे सच हो जाना रे, हो जाना रे, हो जाना रे. सपने रे सपने रे सपने मेरे सच हो जाना रे, हो जाना रे, हो जाना रे.
आणि बघा पुढे गुरुजी किती सुंदर गोष्ट सांगत आहेत.
वाईट कराल तेव्हा बाजूला दुसऱ्या हातामध्ये काय आहे? काठी आहे. तर त्या काठीने काय करतात ते मी काय सांगायची गरज नाही. मग त्याप्रमाणे तसं घडणार. आता कसं बोलायचं, कसं वागायचं हे तुम्ही ठरवायचं. कायम तो तथास्तु म्हणणार. तुम्ही चांगलं बोला, वाईट बोला, तो तथास्तु म्हणणार कायम. द्या इकडे माझ्याकडे. आपण बाहेरून किती शॅम्पू लावून भारीतला आंघोळ केले, पण अंतर्मनाने शॅम्पू कुठल्या मॉलमध्ये मिळतो का? नाही मिळत. तर ते अंतर्मन आपलं शुद्ध व्हावं या पूजेसाठी, त्यासाठी.
इथे ताई वगैरे प्रसादाच्या पिशव्या भरत आहेत आणि बाकी आम्ही सर्वांनी जेवणाची सुरुवात केलेली आहे. आणि सगळे घरातले आता अ, जेवायला बसलेले आहेत. खूप मज्जा मस्ती करून आम्ही जेवत आहोत.
सगळी जेवत आहेत, पण आमची बिचारी मावशी अजून जेवली नाही, नुसती काम करत आहे. आणि ही ही बघा, ही मावशी चार वाजता येऊन बघा जेवतोय, डब्बा खाऊन आली आहे. तर अम, आज जेवायला आहे डाळ भात आणि भाजी, आणि भाजी आमच्या बापूने बनवून आणलेली आहे गावावरून. हॅ, भाजी बापूने बनवून आणलेली आहे आमच्या चवळीची भाजी फेमस ही वाली. आणि ही मावशी आमची काय काम न करता चार वाजता येऊन जेवायला बसते.
खतम, बाय बाय, टाटा.
नाही, ही मावशी आमची पेपर चेक करायला गेली होती. खूप अ, अ, कामसू अशी आमची मावशी आहे, खूप अनुभवी टीचर आहे ती. आणि कराटे चॅम्पियन दोन दोन वेळा जेवतात म्हणून लोकांना लातेने उडवतात.
हो हो, किलोभर मेकअप थापलाय आमची मावशी.
ए बघा, मला पण एक पापड आहे. हे बघा पापड किती आहे.
सकाळपासून तुझी मेहनत आहे मामा, म्हणून लेट, म्हणून लेट झाला.
म्हणून लेट नाही का?
सकाळपासून मेहनत आहे, पाच वाजल्यापासूनची.
मग बघ हो.
भाजी बघ ती ताट बघ कसलं स्टीलचा. हो, तुम्ही बोलूच नाही, चार वाजता आले.
हो, आपला टाळ बघा आणि त्यांनी टाळ तीनचा.
होय, आमच्या मावशीचा ताट बघ.
हो, आमची मावशी खूप काम करून दमली आहे. आणि आमची मामी सुद्धा आता जेवायला बसली आहे स्टीलच्या ताटात.
हे सांग.
बाय काम केलंय मावशी त्याई, स्टीलचा ताट डिझर्व करतात त्या. बाय, त्यांनाच स्टीलच्या ताटात जेवायचा होता.
हे ये बघ इकडे पण.
हो, मग तेच सांगते. इकडनं भरून दिलाय मला ताट, मी घेऊन आली फक्त.
भाजी आली आहे त्या डब्यात ना थोडीशी भाजी आली आहे. थोडीच आहे, जास्त नको.
हे बाय.
आम्ही स्पेशल हो.
या बरोबर नाही. हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ.
हे गुलाबजाम नाही बघ.
हे बघ ना. हे बघ ना.
आणू चार पाच ते पण चार पाच वेळा
काय काय बघ, पापड बघ, पापड बघ, ताट
आणता आणता.
हे गुलाबजामुन येऊ दे.
बघ, ताट बघ. हा? डायरेक्ट तो लोणचं ना. जवळ बघ.
हे पंक्ती शेवट बसताना त्यांना कमी असतं, आम्हाला जास्त आहे.
हा?
गुलाबजामुन येऊ दे.
कल्याणी आम्ही उठली गे.
खाय खाय
दादा किती गुलाबजामुन खाल्लास?
मला डायबिटीज आहे.
हे बघा आमच्या मामाचा आउटफिट बघा, सर्वांनी आउटफिट बघा.
घ्या बॉक्स घेऊन बसा, बॉक्सच घेऊन बसा. मग काय?
आणि असा काहीसा होता माझा पूर्ण वास्तुशांतीचा ब्लॉग. तुम्हाला सुद्धा माझ्या मेकअप लुकचं ट्युटोरियल पाहायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
Thank you for watching my blog. Thank you आणि I am grateful, blessed. Thank you, bye bye.
ए माझा व्हिडिओ.